नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचा आपला डे चालू झाला आहे, दिवस आहे 27वा. तर आणि कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला mahashivratri चा आणि त्याच्या आधीचा पण, तो कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर आणि 27वा दिवस तर चालू झालेला आहे आणि शिव गेलेला आहे खाली मैदानात खेळायला, त्याच्यामुळे तो आज काय तुम्हाला <laughs> मॉर्निंग करायला आलेला नाही आहे. तर चला तर भेटूया नंतर. शिवला घेऊन चालले मी त्याच्या मामाकडे. आणि काल महाशिवरात्र होती, काल सगळ्यांचे उपवास असतात म्हणून काल जेवण नव्हतं आमच्या इथे आणि आज मात्र जेवण आहे संध्याकाळी. तर ते पण तुम्हाला थोडाफार मी व्हिडिओ दाखवेन काय काय जेवण आहे आणि कशी अरेंजमेंट आहे ती. चला तर भेटूया नंतर. काय घेऊन आलाय? काजू काजू कोणी कोणी आणलं? काय पाहिजे? काय आहे? काजू आणि पिस्ता खायचंय. इकडे बघ, पहिला पहिला मला I love you बोल, मग देते. यो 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 यो, चला खायचं आहे. ओके देते. कारते. आज शिव मामाकडे राहिलेला नाहीये ना शिव? हा हा, गाडी गाडी खेळतो. घरी आला शिव. आता झोपायचं की बाबाची वाट बघायची? बाबाची वाट बघायची. ओके खेळ मग तू. हा मी झोपू? मी झोपते, तू खेळ. हा हा, इकडे चालव इकडे. शिवची मस्त दुपारी झोप झालेली आहे. हा शिव, आणि टी शर्ट घातलंय बघा, टी शर्ट. चला तर आज आपल्या इथे mahaprasad आहे, तर चाललोय महाप्रसादाला. <laughs> चला तर बघूया काय मुलांची गडबड चालू आहे तिकडे आणि काय काय जेवण आहे ते आपल्याला. चला शिव काय करतो? हा बघा, हे बघा गडबड बघा त्याची. अभ्यास तू नाही येत आहे खाली, मी जाऊ मग चल.
दाखवलं.
मिरची मिरची.
अरे
चला तर वेळ आले झोपायची. मस्त असं जेवण होतं, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. चला तर आणि सगळ्यांना गुड नाईट. भेटूया आपण उद्या. काय बाबा, भेटूया. आम्ही खेळतो. काय खेळतो? चला तर भेटूया नेक्स्ट डे मध्ये. सगळ्यांना गुड नाईट.